आज घडीला देशात जेवढ्या समस्या आहेत त्या सर्व समस्यांच्या मुळाशी ही अधर्मी काँग्रेस आणि नेहरू गांधी घराण्याचा हात आहे. सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, आर्थिक अथवा संरक्षण विषयक जेवढ्या समस्या आहेत भारतामध्ये त्या सगळ्या समस्या या नेहरू गांधी घराण्यामुळं आणि या काँग्रेसमुळं या देशाची अधोगती झाली आहे. या समस्याचं मूळ हे घराणं आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये जे मागासलेपण आहे, ज्या जाती व्यवस्था आहे, जे मागासलेपणाचे मूळ कारण जे अज्ञान आहे ते कमी करण्याकरता या काँग्रेसनं विज्ञान आणि तंत्रज्ञान शाळेमध्ये आणलं. अहो, या काँग्रेसनं पाऊस कसा पाडावा, रोगमुक्त कसं व्हावं याचे यज्ञकांड यज्ञकर्म शाळेत शिकवण्याच्या ऐवजी यांनी शाळेमध्ये विज्ञान शिकवायला सुरुवात केली हो. म्हणजे तुम्ही रोगी जर असाल तर अंगारे धुका धुपारे करत बसू नका, सुकणावती करत बसू नका, तुम्ही दवाखान्यात जा. हे काँग्रेसनं या विज्ञान आणि तंत्रज्ञान आणलं आणि या लोकांना या गोष्टी सांगायला सुरुवात केली. अहो, अंगारे धुपारे धर्म या गोष्टी माणसाला निरोगी ठेवतात. असं असताना सुद्धा धर्माची ताकद या जगातल्या सगळ्या भौतिक सुखसुविधेपेक्षा धर्माची शक्ती या काँग्रेसला कधी कळालीच नाही. या काँग्रेसनं, या अधर्मी काँग्रेसनं शाळेमध्ये कॉम्प्युटर शिकवला. या शाळेमध्ये त्यांनी तंत्रज्ञान म्हणजे जे शोध कसे लावायचे ते शिकवलं. त्यांनी ग्रहताऱ्यांचा अभ्यास कसा करावा ते शिकवायला सुरुवात केली. त्यांनी पृथ्वीचा, सागराचा अभ्यास, भूगोलाचा अभ्यास केल्यानं त्यातून विज्ञान प्रत्येक गोष्टीमध्ये विज्ञान कसं पाहावं हे शाळेतल्या विद्यार्थ्यांच्या मनावर रुजवलं. अहो, त्याऐवजी या विद्यार्थ्यांना वेद शिकवले असते, उपनिषद शिकवले असते, भगवद्गीता विज्ञानाच्या ऐवजी भगवद्गीता दिली असती तरीही या देशाची ही आजची अवस्था झाली नसती. कारण शैक्षणिक क्षेत्रातलं जे मागासलेपण आहे ते काँग्रेसची देण आहे या देशाला. कारण त्यांनी सुईपासून विमानापासून पर्यंत वस्तू बनवल्या, ते शोध लावणाऱ्यांना प्रोत्साहन दिलं, विज्ञानाच्या शाळा भरवण्याकरता खर्च केला, संशोधक निर्माण करण्याकरता खर्च केला.
दवाखान्यामध्ये सुखसुविधा म्हणजे जे औषधी निर्माण, नवीन नवीन औषधी कसे शोध लावायचे ते शिकवले. याऐवजी त्यांनी जर धर्मशिक्षण शाळेमध्ये जर दिलं असतं तर या देशाला आज जी अवस्था आहे ती अधोगतीमध्ये जो देश आहे तो नक्कीच सापडला नसता. कारण या देशामध्ये रोहिंग्या येतात, इथं इथलं नागरिकत्व मिळवतात, बांगलादेशी इथं घुसतात, ते इथं येऊन आमच्या भौतिक साधन सुविधेवर डल्ला मारतात, पाकिस्तानमधल्या अतिरेकी येऊन घुसतात. ज्या सीमा, ज्या भारताच्या ज्या सीमा आहेत त्या जर या नेहरू गांधी घराण्यानं सुरक्षित केल्या असत्या तर कदाचित आपल्यावर ही वेळ आली नसती. ह्या यामध्ये नेहरू आणि गांधी घराण्याचा नक्की हात आहे. कारण जे अतिरेकी घुसतायत किंवा त्या सीमा बंदिस्त नाही आहेत त्या त्यांनी करायला हव्या होत्या आणि त्यांनी त्या केल्या नाहीत. म्हणून या सर्व समस्यांच्या मुळाशी म्हणजे शैक्षणिक जे धर्म कर्म कांड शाळेमध्ये शिकवायला हवी होती ती शिकवली नाही, तिथे त्याऐवजी विज्ञान आणि तंत्रज्ञान शिकवलं. भौतिक म्हणजे अगदी प्रत्येक गावामध्ये वीज कशी जाईल, अंधारमुक्त जीवन करण्याकरता त्यांनी जे प्रयत्न केले त्याऐवजी त्यांनी धर्मयुक्त धर्म प्रत्येक झोपडीमध्ये नेला असता, ज्ञानाचा दिवा किंवा ते शिक्षणाचा जर एखादा दिवा पंथी त्या प्रत्येक झोपडीत पेटावी यासाठी प्रयत्न करणारी ही अधर्मी काँग्रेस, तिनं धर्माचा नंदादीप प्रत्येक झोपडीमध्ये तेवत ठेवायला हवा होता आणि तो पेटवायला पाहिजे होता. कारण ही वर्णव्यवस्था ही सामाजिक अंग आहे हो, या काँग्रेसला कळालं नाही. जाती निर्मूलनाकडे अगदी एक संघ भारतीयत्वाकडे घेऊन जाण्याची गरज नाही आहे. कारण ज्या धर्मानं दिलेल्या त्या गोष्टी आपण का नाकाराव्या, आपण अधर्मी का व्हावं? म्हणजे अक्षरशः जर देश या नेहरू आणि गांधी घराण्यामुळं म्हणजे सामाजिक तर मागास पडलाच, शैक्षणिक क्षेत्रात सुद्धा जो मागासलेपण आहे ते सुद्धा या नेहरू गांधी घराण्याची देण आहे. ज्या धर्माच्या आधारे सगळे रोगमुक्ती झाली असती ती सुद्धा काँग्रेसनं होऊ दिली नाही, धर्म शिकवला नाही. संरक्षणामधल्या समस्या सुद्धा या नेहरू गांधी घराण्यामुळे आहेत. आणि एवढंच कशाला, देशावर जे पारतंत्र्य होतं, देशाचं पारतंत्र्य दोन हजार चौदा पूर्वीच जर या काँग्रेस आणि नेहरूनं गांधी घराण्यानं जर हा देश स्वतंत्र केला असता तर आमच्या परमात्मा महात्मा नरेंद्र मोदींना घर प्रपंच त्याग करण्याची वेळ आली नसती आणि त्यांच्यावर बायको सोडण्याची, अहो हव्या हव्याशा गोष्टी, संसार त्याग करावा लागतोय, देशसेवेसाठी बाहेर पडावं लागतंय, म्हणजे अक्षरशः बायको सोडण्याची, घरदार त्यागण्याची वेळ जर आमच्या धर्मात्मा नरेंद्र मोदीवर आली ना, यामध्ये सुद्धा जर या नेहरू गांधी घराण्यानं जर देश स्वतंत्र केला असता दोन हजार चौदा पूर्वी तर ही वेळ धर्मात्मा मोदीवर नक्कीच आली नसती. म्हणजे या देशातल्या सगळ्या समस्याच्या मुळाशी एकमेव कोण असेल तर ती अधर्मी काँग्रेस आहे. म्हणून आता धर्मात्मा परम म्हणजे जे अजैविक, म्हणजे जो जसे वेद अपौरुषेय सांगितले जातात वा ते मानवी निर्मिती नाही आहे, तशी हे धर्मात्मा नरेंद्र मोदी सुद्धा ही मानवी निर्मिती नाही, ती अजैविक आहेत. म्हणून या धर्मात्मा मोदी यांच्यामुळं आता भारत दोन हजार चौदाला स्वतंत्र झाला आणि तो आता शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक, म्हणजे आता पूर्वी आर्थिक क्षेत्रामध्ये काँग्रेसनं कुठं ते पंचवार्षिक योजना, कुठं ते पारा अर्थतज्ञ आणून त्या देशाला कुठेतरी अशा कासवाच्या गतीनं चालवायला अर्थगती विकासाकडे घेऊन गेलेली ही काँग्रेस. अहो या देशाला खरी गरज होती ती अगदी सशाच्या गतीनं चालणाऱ्या, म्हणजे जे मॉनिटायझेशन, डिमॉनिटायझेशन, नोटाबंदी केली ना, एवढ्या अर्थतज्ञ नरेंद्र मोदींच्या त्या प्रयत्नाची, जी एस टी लावणाऱ्या त्या नरेंद्र मोदींची आणि सैन्यबळ कंत्राटी पद्धतीनं, म्हणजे त्याला काय अग्निवीर, अग्निवीर म्हणजे संरक्षण, देशाचे संरक्षण सुद्धा अग्निवीर या पद्धतीनं करण्याचं, कारण ही दृष्टी या काँग्रेसमध्ये नव्हती, ही धर्मात्मा मोदीकडे आहे. म्हणून या काँग्रेसनं आतापर्यंत या नेहरू गांधी घराण्याचा हात या नरेंद्र मोदींच्या घर प्रपंच, पत्नी, बायको, म्हणजे ज्या हव्या हव्याशा गोष्टी सुद्धा त्याग करण्याची वेळ या नरेंद्र मोदीवर आली ती या अधर्मी काँग्रेसमुळं, आणि या घटनेमध्ये, या गोष्टीमध्ये या नेहरू गांधी घराण्याचा नक्कीच हात होता. हे मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे, खरंच नव्हता का, याविषयी कमेंट करून जरूर सांगा. आणि हा व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.